वाद होता याच्यामध्ये की ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की त्यांचा पारंपरिक असलेला जो पिण्याच्या पाण्याचा झरा आहे एका देवस्थानच्या याच्या म्हणजे का एक ग्रामदैवताची त्याला इतिहास असं असं म्हणणं होतं की व आणि जे दप्तरे कुटुंब यांनी त्यांच्या जागेत जे विहिरीचं बांधकाम के चालू केलं आहे ते विहिर खोदण्यामुळे व त्या झऱ्याचं पाणी तिकडं जाऊन हे झरा आटण्याची त्यांना शंका किंवा पिण्याच्या पाण्याचं त्यांचं ऑब्जेक्शन आहे तर शासना आता शासनाच्या वेळ वेळोवी जे निर्णय झालेले किंवा त्यामध्ये काही राजपथ प्रसिद्ध झालेले की त्याच्यामध्ये पण क्लिअर सांगितलेलं आहे की सार्वजनिक पिण्याच्या पाण्याचा स्रोत असेल आणि त्याच्या परिसरात जर एखाद्या विहिरीचं बांधकाम जर करायचं असेल तर ती बांधकाम करत असताना भूजल सर्वेक्षणाचा आपल्याला रिपोर्ट घेऊन त्यांची परवानगीनी ही विहीर खोंता येते आता ग्रामस्थांचं आलेलं निवेदन आणि दप्तरे कुटुंबियाकडनं पण मी त्यांचं त्यांच्या शेतीसाठी जे त्यांना पाण्याची गरज आहे आणि त्यांची जी विहीर खोद आहे की त्यामध्ये मी त्यांना फक्त नाही करता की भूजल सर्वेक्षणकडनं त्यांनी त्यांच्या विहिरीची परवानगी घ्यावी आणि तसंच ग्रामस्थांनी मला जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदनही मी भूजल सर्वेक्षणसाठी पाठवणार आहे म्हणजे भूजलमार्फत तिथे एकदा सर्वेक्षण होऊन किंवा नक्की सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोतापासून ही विहीर जे खांत ते त्याचा स्रोत कुठे आहे किती आहे आणि याच्यानंतर त्याच्यानुसार भूजल त्याचा अभिप्राय देतील आणि भूजल सर्वेक्षणाकडनं जो काही निर्णय येईल त्याच्यानुसार आपण पुढं विहिरीचं बांधकाम करायचं नाही करायचं ते ठरलं जाईल तोपर्यंत दप्तरे कुटुंबियांनी पण त्यांच्या आता जे विहिरीचं काम चालू आहे की ते थांबवावं हाय त्या स्थितीमध्ये त्यांनी भूजल सर्वेक्षणकडं ॲप्लिकेशन करावं आणि ग्रामस्थांनाही मी तेच सांगितलेलं आहे किंवा जे माझ्याकडे परत आलेली मी भूजलला पाठवतोय त्यांनी त्यांच्याकडनं एक परत भूजल सर्वेक्षणालाही हे करा म्हणजे म्हणजे भूजल सर्वेक्षण तिथं टेक्निकल सर्वे करूनच त्याच्यामध्ये अंतिम निर्णय देईल दुसरा ब्लास्टिंगचा एक विषय होता की ग्रामस्थांनी अशी भीती व्यक्त केली की त्या मंदिराला पोहोचू शकतो तर याच्यामध्ये जर आता विहिरीला परवानगी भेटली तर पुढं ब्लास्टिंग आणि ते साठी पण सदर जे म्हणजे ज्यांना पुन्हा त्यांना कुणालाही विहिरीचे वगैरे काम करत असताना या सर्व परवानगी घेऊन ब्लास्टिंगच्या पण त्यांना त्यात परवानगी घ्यावाच लागते प्लास्टिंगची परवानगी देताना मग त्यामध्ये त्याच्या अनुषंगाने म्हणजे मग ते डेन्सिटी किती वापरायची इंटेन्सिटी जी असते की त्याचे काही नॉर्म्स असते त्या पद्धतीने त्यांना परवानगी घेतल्यानंतर त्यांना प्लास्टिंग करता येईल ड早ी भकातल से कर घो कर नियां जिलाग inversतेर क्लो्टकरा फ्विकनलेशन bermat यह रता कर बरा नहएा